नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माननीय जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने सन्मान पत्रकारांचा सन्मान पत्रकारितेचा कार्यक्रम सत्कार समारंभ सोहळा अनेक पत्रकारांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांनी घालून दिलेली पत्रकारिता उराशी बाळगून समाज प्रबोधनासह समाज सुधारण्याचे काम अत्यंत सक्षमपणे पार पाडत असलेल्या पत्रकारांचा पत्रकार दिनाचे औचित्य साधून सांगलीत दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे हुतात्मा स्मारक येथे सन्मान पत्रकारांचा सन्मान पत्रकारितेचा सन्मान सत्कार सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे सुरुवात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या फोटोचे पूजन करून करण्यात आली. जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्याबाबत अनेक पत्रकारांनी युवा समाजसेविका जयश्रीताई पाटील यांचे भरभरून कौतुक केले. अनेक पत्रकारांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे चेअरमन यावेळी म्हणाले, आपल्या संस्थेमार्फत आपण सर्व पत्रकारांना एकत्रित करण्याचे काम केले आहे. आपल्या संस्थेचे मनापासून धन्यवाद. आपण मला आमंत्रित केले. इथून पुढे ही कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था आपल्यासोबत राहील, असे वक्तव्य रावसाहेब पाटील यांनी केले. तसेच नेहमी समाजात वेगवेगळ्या उपक्रमाने ओळखले जाणारे आमचे मार्गदर्शक पत्रकार शोले स्टाईल दीपक चव्हाण म्हणाले, जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सामाजिक क्षेत्रात उत्तम काम करत आहे. जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्यासोबत आम्ही सर्व पत्रकार बंधू भगिनी आहोतच, परंतु त्यांनी या सोहळ्याचे आयोजन करून आम्हाला सर्व पत्रकार बंधू भगिनींना एकत्रित करण्याचे काम केले आहे. इथून पुढच्या काळात बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेबद्दल आम्ही सर्व पत्रकार आहोतच, अशा पद्धतीचे मनोगत यावेळी दीपक चव्हाण यांनी व्यक्त केले. हा सत्कार सोहळा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब अण्णा पाटील, मालती डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा रमाकांत घोडके, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष शिवराज काटकर, शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार Appa Patankar, Rotary Club of Sangli City president doctor Ratan Patil, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कोळी आदी पत्रकार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पत्रकार मोहन राजमाने यांनी केले.
आज या रोटरी क्लबच्या हॉलमध्ये जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या पत्रकारांचा सत्कार या ठिकाणी, सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. एक सुंदर कार्यक्रम, सुंदर नियोजनात्मक कार्यक्रम या ठिकाणी जयश्रीताई पाटील यांच्या पुढाकारानं पार पडलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक आढावा पत्रकारांच्या जीवनाचा किंवा त्यांच्या कामाच्या स्वरूपाचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेण्यात आला आणि एक सुंदर कार्यक्रम म्हणजे पत्रकारांनी पत्रकारांसाठी ठेवलेला हा एक सोहळा, अविस्मरणीय असा हा सोहळा आज या ठिकाणी पार पडला. मी जयश्रीताई पाटील यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या संस्थेला शुभेच्छा देतो की त्यांनी असेच चांगले चांगले उपक्रम, समाज उपयोगी, समाजाच्या उपयोगाचे जे उपक्रम असतील ते इथून पुढे पण राबवावेत. सगळे पत्रकार म्हणून आम्ही त्यांना त्या समाजा सामाजिक कामाला त्यांच्या आम्ही सतत प्रोत्साहन देत राहू आणि त्यांचं कार्य असंच चांगल्या पद्धतीनं इथूनसुद्धा अविरतपणे सुरू राहावं या सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.